Maharashtra त विधानसभा निवडणूक नोव्हेंबरपर्यंत होणार आहे. त्यामुळे केवळ दोन महिने हाती असल्याने सगळेच पक्ष तयारीला लागलेत. कार्यकर्त्यांचे मेळावे घेतले जात आहे, नेत्यांचे दौरे सुरू आहेत. एकंदरीतच राज्यात विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सत्तेतले पक्ष आणि विरोधी गटातले नेते चांगलेच तयारीला लागलेत. यावेळी विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत रंगणार आहे. पण महाविकास आघाडीतील मित्रपक्षांमध्ये जागा वाटपावरून धुसफूस सुरू असल्याचं दिसून येत आहे. जागा वाटपात लहान भाऊ मोठा भाऊ असा खेळ रंगताना दिसतोय. मुंबईतील छत्तीस जागांच्या वाटपासाठी महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षातील प्रमुख नेत्यांची नुकतीच दुसरी बैठक झाली. यात ठाकरे गटाने वीस ते बावीस तर शरद पवार गटाने पाच ते सात जागांसाठी काँग्रेसवर दबाव वाढवलाय. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसने वर्सोवा, सायन कोळीवाडा, वांद्रे पूर्व, चांदिवली असे जे विधानसभा मतदारसंघ लढवले होते त्या जागांवर ठाकरे गटाने दावा केलाय. त्यामुळे काँग्रेसच्या अडचणीत वाढ झाली आहे. मात्र अद्याप कोणताही निर्णय झाला नाही. बैठकीनंतर आमदार जितेंद्र आव्हाड म्हणाले, मुंबईत उद्धव ठाकरे मोठ्या भावाच्या भूमिकेत राहणार आहे. आमची सकारात्मक चर्चा झाली आहे. अजून एक दोन बैठकांमध्ये मुंबईचं जागा वाटप निश्चित होईल. काँग्रेसचे आमदार अस्लम शेख यांनीही सकारात्मक चर्चा झाल्याचा दावा केला. मात्र काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी सांगितलं, मुंबईतील सोळा जागांवर संघर्षाची स्थिती आहे. मुंबईतील सहा लोकसभा मतदारसंघात एकूण विधानसभेच्या छत्तीस जागा आहेत. त्यापैकी सात जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसने मागणी केली आहे. त्यामुळे उर्वरित जागा ठाकरेंच्या शिवसेना आणि काँग्रेसला सोडाव्या लागतील. त्यामुळे नेमकं किती आणि कोणत्या जागा कोणत्या पक्षाला मिळतील हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.